की लोकांचे फोन येऊ लागतात. लोकांना असं वाटतं की बाबा नगरपालिका सध्या आमच्या ताब्यात असेल. आम्ही लोकांना सांगतो की ठीक आहे, आम्ही तुमचं काम करून देतो. तुमच्या माझ्या एरियात जे आहे SI तो चांगलं काही कामाचा नाही. एक स्वच्छताबद्दल कोणताही कोणालाही विचारलं तर आमच्याकडे लेबर नाही, आम्हाला घंटागाड्यासाठी डिझेल नाही, ट्रॅक्टरसाठी डिझेल नाही, असं एक बोलणं होतं. माझी रिक्वेस्ट आहे की स्वच्छतावर तुम्ही त्याला जोर द्या. जसं आपण पाण्यावर जोर देऊन लोकांना 8 दिवसात पाणी दिलं त्याच्यावर धन्यवाद करतो, पण स्वच्छतावर तुम्ही जोर द्या, नाहीतर आम्ही येत्या 8 दिवसाचं तुम्हाला वॉर्निंग देतो. पुढच्या सोमवारपासून तुमच्या ऑफिस समोर आम्ही आंदोलन करणार. मग गावचा पूर्ण कचरा ट्रॅक्टरहून जमा करून आम्ही नगर परिषदमध्ये टाकणार आणि तुमच्या या सध्या तुम्ही जिथं बसता इथं टाकणार आहे. आपले कोणताही SI काम करत नाही, याला ते पवारला आम्हाला फोन करावा लागतात, प्रत्येकाला फोन करावा लागतात, हे बरोबर नाही. आणि डेंग्यू झालेला काही लोकांना, डेंग्यू झालेल्या लोकांना असं वाटतं की नगरपालिका आमची ते आम्हाला चिडतात, क्या तुम काम नाही कर रहे, हमारे बच्चों को डेंगू हो रहा है. म्हणजे हे काय आहे आपलं? आता तुम्ही नगर परिषद महानगरपालिका केली, त्याचं काही दाखवा तुम्ही महानगरपालिकेसारखं, नाही तर पुन्हा त्याला नगरपालिका करा, नाही तर ग्रामपंचायत तर करा जालन्याला, काय फरक पडतो? काम सुविधा एक प्रकारची नाही आहे. गाड्या आणतात, कोणी येतं कोणी उद्घाटन करतो, हे तुम्ही लावला काय सपाटा, बरोबर नाही. ऍडमिशन म्हणून तुम्ही तुमचा वाचक नाही आहे लोकांजवळ, कोणी येतो मी उद्घाटन करतो, त्याचा काय संबंध कोणाचा? तुम्ही हे ह्या रविवारपर्यंत थांबतो आम्ही, पुढच्या रविवार जर स्वच्छता गावात नाही झाली तर मग आपल्याला काय करायचं करायचं. आणि हे बघा, डेंग्यू आजार आलेला एखादा मेला ना उगाच उद्रेक होईल आणि तुम्हाला आम्हाला त्रास होईल. आता लोकांना दाखवा ना, नगर परिषदेतून महानगरपालिका झाली, लोकांना असं वाटत की महानगरपालिका झाली असं होणार तसा होणार, IAS अधिकारी येऊन बसणार, चांदीचे रोड होणार, सोन्याचे लाईट लागणार, 24/7 पाणी येणार, असं वाटत होतं. काय लोक आता म्हणतात ते नगरपालिका बरी होती तुमची. बघा हे पद्धत नाही. आम्ही तुम्हाला निवेदन देतो आणि टाइम बाउंड देतो तुम्हाला की रविवारपर्यंत आपला कारोबार या सॅनिटेशन बद्दल सुधारा, नाहीतर मग आम्हाला आंदोलन करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.